मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं मराठी भाषेच्या विकासाला नवा आयाम मिळाला आहे. या संकल्पनेवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोडमध्ये कुलकर्णी कुटुंबियांनी अभिजात मराठी या विषयावर गणपतीसमोर देखावा साकारलाय. रुजवू मराठी, फुलवू मराठी हा संदेश यामधून देण्यात येत आहे. मराठी भाषेतल्या थोर साहित्यिकांनी सांस्कृतिक वारसा अधिक समृद्ध केला. नव्या पिढीला याबाबत माहिती असावी यासाठी सागर कुलकर्णी यांनी मराठी भाषेतील संत साहित्य, वैचारिक, सामाजिक आणि सांस्कृतिक माहिती देणारी सुभाषितं आणि पोस्टर्स यांची सांगड घातली आहे.
मराठी भाषेला हजारो वर्षांचा इतिहास आहे आणि ह्या आपल्या माय मराठी भाषेला भारत सरकारने 2024मध्ये अभिजात भाषेचा दर्जा देऊन एक ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याच्यामुळे मराठीचं जी चळवळ आहे ती एक मजबूत झाली आणि आपली ही मराठी साता समुद्रपार गेलेली आहे. तसेच शासनाने अभिजात भाषेचा दर्जा देऊन मराठीचं सरकारी कार्यालयांमध्ये तसेच विविध अभ्यासक्रमांमध्ये सरकारी धोरण एक चांगल्या प्रकारे राबवण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. याच्यामुळं एक ह्या देखाव्यातून आम्ही अभिजात भाषा फुलवू मराठी, रुजवू मराठी हा एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.
मातृभाषा समृद्ध झाली पाहिजे यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर प्रत्येकी मराठी भाषकाचीही ती जबाबदारी आहे.